नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
प्रभाग क्रमांक आठ मधून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार शेख अल्ताफ शेख लाल यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. आमच्या प्रभागात समस्या भरपूर आहेत, त्या सर्व समस्या सोडवण्याचा मी प्रयत्न करणार. अवैध धंद्यांना आळा लावणार. मी जास्त बोलून दाखवणार नाही, करून दाखवेल, असे शेख अल्ताफ शेख लाल म्हणाले. बाळासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संधीचे मी सोने करणार, शेख अल्ताफ शेख लाल यांनी सांगितले.
क्रांती घडणार नाही, बदल होणार नाही. त्यासाठी आमच्यासारख्या युवकांनी पुढे येण्याची फार गरज आहे. आणि माननीय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी मला ही संधी दिली, एकदम सामान्य घरातल्या एका मुलाला संधी दिली, या संधीचं मी खरंच सोनं करणार आहे. आणि येत्या सोळा जानेवारीला माझ्या अंगावर माझ्या निवडी निवडणुकीचा गुलाल हा माझ्या अंगावर पडणार आहे.
किती वर्षाचा संघर्ष आहे आपला बहुजन समाज पार्टीमध्ये?
माझा किमान सात ते आठ वर्षाचा संघर्ष आहे. मी बालवयात असतानाच मला वंचित बहुजन आघाडीचा एक वेळ लागलं होतं आणि साहेबांनी मला आज ही संधी दिली. ह्या संधीचं मी खरोखर सोनं करणार आहे.
आपल्या प्रभागामध्ये आता कोणते कोणते कामे उर्वरित आहेत?
प्रभागामध्ये सर्व कामे आहेत, पण माझं तरी मत आहे की कामं तर होणारच आहे. डेनिसचं काम होणार आहे, रोडचं काम होणार आहे, बाकीचे सर्व काम होणार आहे. पण आमच्या प्रभागामध्ये जास्तीत जास्त जे विद्यार्थी आहेत, जे यंग आहेत, ते व्यसनाच्या नादीत लागलेले आहेत. ते व्यसनापासून मी त्यांना सर्वात अगोदर लांब करणार आहे आणि त्यांना चांगला रोजगार निर्माण करून देणार आहे. रोडचं त्याचं काम तरी नैसर्गिक बाबी आहे तर होणारच आहे.
महिला व वृद्धांसाठी आपण कोणती कामे करणार आहेत प्रभागामध्ये?
महिला आणि वृद्धासाठी मी सर्वात अगोदर आपण बघितलं तर आजच्या डेटला सर्वात जास्त महिलांचे आणि वृद्धांचे बी पी, शुगरसारखे खूप साऱ्या गोष्टीला त्या गोळ्या वगैरे ते खाताय, तर याच्यासाठी आपण जागोजागी एक प्राथमिक उपचार चालू करणार आहोत आणि जिमसारख्या काहीतरी गोष्टी आपण चालू करणार आहोत, जेणेकरून जास्तीत जास्त लोक फिटनेसच्या थ्रू चांगला जीवन जगता येईल आणि आरोग्य त्यांचं सुधारित राहील.
प्रभागात कोणकोणते भाग येतात?
प्रभागात मी आंबेडकर नगर, मिसरवाडी, नारेगाव, हे पार्क आणि सूर्यवाडी.